नमस्कार. इंद्रा स्वातीला म्हणत असते, स्वाती अगं तू जरा विचार कर, त्या सावनीने एवढी कट कारस्थानं केली पण मुक्ताने मात्र तिला अगदी पेचात पकडलं आणि तिला घराबाहेर काढलं. पण आता आपल्या कोमलला आपण या सर्व त्रासातून कसं बाहेर आणायचं? पोरीने तर लय मनाला लावून घेतलंय. तिला जी येणारी फीट आहे त्यामुळे तिच्या आयुष्यात एखादा चांगला मुलगा येऊच शकत नाही असं तिला वाटतंय. पण पोरीला मात्र मला या सर्व त्रासातून बाहेर काढायचं आहे, पण कसं काढू तेच मला कळत नाही. पण आता बस झालं. आणि तेवढ्यात मिहीरचं बोलणं इंद्राला आठवतं आणि इंद्रा स्वातीला म्हणते, स्वाती अगं आपला मिहीर काय बोलला ऐकलंस ना तू? अगं जरा विचार कर की. अगं आपला मिहीर बोलत होता, अगं आपल्या आसपासच कोमलवरती प्रेम करणारा एखादा मुलगा असू शकतो, पण तो आपल्याला ओळखायला वेळ जातो. आणि खरं सांगायचं तर त्याचं म्हणणं बरोबर आहे. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, मम्मी तुझं काय म्हणणं आहे ना ते मला समजत नाही, जे काय बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोल बघू. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, अगं काय ग स्वाती, तुला कसं कळत नाही ग? अगं तुला समजतच नाहीये काय माझ्या म्हणण्याचा काय उद्देश आहे तो, जरा विचार तरी कर. तेव्हा लगेच स्वाती म्हणते, खरंच समजत नाही, प्लीज सांग ना. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, अगं स्वाती आपण जगभर आपल्या मुलीसाठी मुलगा शोधतोय, अगं पण देवाने तर आपल्या समोरच छान असा मुलगा आपल्यासमोर दिलेला आहे, पण त्याला मात्र आपण विचारलंच नाही. तेव्हा स्वाती बोलते, खरंच मला समजत नाही मम्मी, नीट बोल ना. तेवढ्यात मात्र मुक्ता पाठी येऊन उभी राहिलेली असते. तेवढ्यात इंद्रा स्वातीला बोलते, अगं आपल्या कोमलसाठी आपला मिहीर कसा आहे ग? तेव्हा मात्र स्वाती आणि मुक्ताला खूपच मोठा धक्का बसतो. स्वाती लगेच इंद्राला बोलते, मम्मी अगं काय बोलतेस तू? माझ्यासमोर बोललीस पण चुकून सुद्धा मिहीर समोर बोलू नकोस, कारण मिहीरचं मिहिकावरती किती मनापासून प्रेम आहे हे तुला पण माहिती आहे आणि मला पण. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, हो असेल प्रेम त्याचं, पण ती गेली ना त्या सापुटी बैलासोबत, मग काय उपयोग आता तिचा? आता त्या मिहीरने सुद्धा तिच्या आयुष्यात पुढं व्हायला नको काय? आणि मला तरी वाटतं की मिहीरने आपल्या कोमलशी लग्न करावं, मी विचारीन ना त्याला. तेव्हा मात्र मुक्ता म्हणते, मम्मी मम्मी शांत व्हा, एवढी घाई करू नका, एवढी घाई करणं बरोबर नाही मम्मी. तुमचा जरी उद्देश जरी चांगला असला ना तरी सुद्धा तुमची एक गोष्ट मात्र मला खटकते, ती म्हणजे काही झालं तरी मीहीरशी आपण अशा प्रकारे नाही बोलू शकत, कारण मिहीर आजपर्यंत फक्त आणि फक्त मिहिकावरतीच प्रेम करतो. अहो, त्याच्या डोळ्यात दिसतंय मिहिकावरचं प्रेम. जरी मिहिका त्याला सोडून गेली असेल तरी सुद्धा मिहीरने त्याच्या मनातील जागा कोणालाही दिलेली नाही. प्लीज तुम्ही असा गैरसमज करून घेऊ नका आणि स्वतःच्या मनाला असा त्रास देऊ नका. प्लीज समजून घ्या, कारण तुमच्या अशा वागण्यामुळे मिहीरला त्रास होऊ शकतो. तेव्हा इंद्रा बोलते, अगं अशी काय करतेस तू मुक्ता? अगं ती मिहिका त्या 6 पोटी बैलाची बायको झाले आणि त्याच्यापासून ती प्रेग्नेंट सुद्धा आहे आणि आता त्या मिहिकाचं लग्न काय आपल्या मिहीरशी होऊ शकत नाही. तेव्हा मात्र मुक्ता बोलते, हो नाही होऊ शकत, पण काही झालं तरी एखाद्याच्या भावनांशी आपण नाही ना खेळू शकत. एखाद्याच्या मनात जर का मिहिकाबद्दलच प्रेम असेल तर ते प्रेम तू बदल आणि आमच्या कोमलवरती कर, असं आपण एखाद्याला प्रवृत्त नाही करू शकत मम्मी. तेव्हा मात्र इंद्रा मुक्ताला म्हणते, मुक्ता मला तर असं वाटतं की तुझ्या बहिणीला मिहीर मिळाला नाही म्हणून तुला लय वाईट वाटतं, म्हणून तर तू माझ्या कोमलचा असा विचार करतेस. तेव्हा मुक्ता बोलते, खरंच मम्मी, जर का कोमलला मी माझं कुणी मानलंच नसतं तर मी कोमलला या लग्नातून वाचवलं असतं का हो? तिचं लग्न होऊन दिलं असतं. म्हणजे मम्मी तुम्ही मला ओळखलंच नाही. तेव्हा मात्र मुक्ता तिथून निघून गेलेली असते. त्याच वेळेला स्वाती इंद्राला म्हणते, काय चाललंय मम्मी तुझं? अगं किती चुकीचं बोललीस तू मुक्ताशी. अगं मुक्ताने आपल्या कोमलसाठी काय काय केलंय तुला चांगलं माहिती आहे, तरी सुद्धा तू एवढं चुकीचं कसं काय वागू शकतेस? मला खरं तर तुझी ही गोष्ट अजिबात आवडली नाही आणि आता तू जे काही वागतेस ना ते खूप चुकीचं वागतेस, स्वतःला सावर. तेव्हा मात्र इंद्रा बोलते, नाही, मी उद्या सकाळीच मिहीरला लग्नाचं विचारणार. तेव्हा मात्र स्वाती इंद्राला म्हणते, तू चुकतेस मम्मा, खरं सांगायचं तर एवढ्यावरतीच हे सर्व थांबव, नाहीतर खूप मोठा अनर्थ होईल. इकडे सकाळी सकाळी मिहीर सागरच्या घरी आलेला असतो. त्याच वेळेला इंद्राने सोडे घालून पोहे केलेले असतात. तेव्हा मात्र मिहीर खूप छान पद्धतीने खात असतो. तेव्हाच मात्र इंद्रा मिहीरला बोलते, मिहीर बाळा, मी तुझ्याशी एक गोष्ट मागू का? तू मला देशील का? तेव्हा मात्र मुक्ता सागरला म्हणते, सागर अडवा, मम्मीला अडवा, मम्मी जे काही बोलते ते चुकीचं बोलतीये. तेव्हा मात्र मिहीर बोलतो, मावशी बोल ना ग, तुला काय पाहिजे बोल. अगं जसा तुला दादूस तसाच तुझा हा लेक आहे, तू फक्त मला सांग, मी तुझ्या सगळ्या गोष्टी पूर्ण करेन. तेव्हा इंद्रा बोलते, मला दुसरं काय बी नको, माझ्या तेवढ्या पोरीला स्वीकार तू, माझ्या कोमलशी लग्न कर तू. तेव्हा मिहीर मोठ्याने ओरडतो, काय कोमलशी आणि मी लग्न करू? मम्मी तू काय बोलतेस कळतंय का तुला? तेव्हा मात्र सागर बोलतो, मम्मी एक मिनिट, कुणाच्याही भावनांशी तू अशा प्रकारे खेळू शकत नाही. मला मान्य आहे मिहीर आपल्याशी खुलून बोलतो, मिहीर आपल्यामध्ये मिक्स होतो, पण तू त्याच्या भावनांशी अशा प्रकारे खेळायचं नाही. तू त्याला अशा प्रकारे अजिबात तुझ्या बोलण्यात आणायचं नाही आणि मिहीर तू अजिबात काळजी करू नकोस. तेव्हा मात्र मिहीर इंद्राचा हात हातात घेतो आणि इंद्राला बोलतो, खरं सांगू का मावशी, कोमल खूप छान मुलगी आहे. एखाद्या मुलाला नक्कीच वाटेल की तिच्याशी लग्न करावं म्हणून, पण मी तुला खरंच सांगतो, मला लग्न करायचंच नाही, कारण माझं फक्त आणि फक्त प्रेम माझ्या मिहूवरतीच आहे आणि कायम मी तिच्यावरती प्रेम करणार. आता तू म्हणशील तिने तर दुसरं लग्न केलं. तेव्हा लगेच मिहीर बोलतो, हो केलं असेल ना, तिने लग्न केलं मला मान्य आहे, पण काही झालं तरी मी तिला आता माफ करणार नाही म्हणजे नाही. काही झालं तरी मी तिला आता कोणत्याही गोष्टीसाठी अजिबात म्हणजे अजिबात शांत राहू देणार नाही. लवकरात लवकर सगळ्या गोष्टी मी क्लिअर करेन, पण मी कोमलशी लग्न नाही करू शकत, कारण मी कोमलशी जरी तुझ्या बोलण्याखातर लग्न केलं तरी सुद्धा मी तिला माझ्या मनात बायको म्हणून स्थान कधी देऊ शकत नाही, कधीच तिला बायकोचं प्रेम देऊ शकत नाही. त्यामुळे प्लीज तू असा विचार सुद्धा करू नकोस. तेव्हा मात्र मुक्ता मिहीरला बोलते, मिहीर तुझं अगदी म्हणणं मला पटतंय. तेव्हा लगेच इंद्रा बोलते, तुला ग पटणारच, कारण तुला मिहीरने आमच्या कोमलशी लग्न करावं असं वाटतच नाही. तेव्हा मिहीर बोलतो, बस झालं मावशी, यासाठी तू मुक्ता वहिनीला बोलायची गरज नाही. आणि खरं सांगू का, मला कोमलशी लग्न करण्यात इंटरेस्टच नाही, कारण कोमल फक्त माझी चांगली मैत्रीण होऊ शकते, बायको नाही. खरं सांगायचं तर मी कोमलबद्दल असा विचार सुद्धा करत नाही. प्लीज असा विचार करूच नकोस तू सुद्धा. आणि तू जर का असा विचार करत असशील तर ते चुकीचं आहे. प्लीज स्वतःच्या मनाला थांबव आणि म्हण की नाही, मिहीर जे बोलतोय ते योग्य आहे. तेव्हा मात्र चांगलाच गोंधळ इंद्राचा उडालेला असतो. त्याच वेळेला सागर इंद्राजवळ जातो आणि इंद्राला म्हणतो, मम्मी मला तुझ्या मनाची घालमेल समजते, मला सगळं काही कळतंय, पण तू का समजून घेत नाहीयेस? मम्मी प्लीज स्वतःहून पायावर धोंडा पाडून घेण्यापेक्षा जरा विचार कर, तुझ्या तुझ्या मनाला विचार की खरोखर मिहीर जे बोलतोय ते योग्यच आहे. तेव्हा मात्र इंद्रा काहीच बोलत नाही आणि तिथनं निघून जाते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर मिहीरने इंद्राच्या शब्दाखातर कोमलशी लग्न करायला होकार दिला पाहिजे होता का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.